नमस्कार मंडळी, चला तर साजूक तूप आपण इथे बनवणार आहोत, पण त्याची एक सिक्रेट टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर साजूक तूप बनवताना कुठल्या चुका होत्यात जेणेकरून आपल्या तुपाचा वास सुटतो, तूप व्यवस्थित आणि असं दाणेदार बनत नाही, या काही छोटे छोटे टिप्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत, त्या जरूर फॉलो करा, कारण त्याने तुमचंसुद्धा तूप जे आहे ते असंच मस्त रवाळ दाणेदार होणार आहे. अगदी सोप्या सोप्या टिप्स आहेत जेणेकरून बऱ्याच बायका ह्या पाळतात सुद्धा, पण काही बायकांना लक्षात येत नाही आणि एवढ्या मेहनतीने केलेली आपले तुपाची जे काही प्रोसेस आहे ती फेल ठरते. तर पहा, इथे आपण साई जे आहे ते 8 ते 10 दिवसाची मी इथे साय सासून घेतलेली आहे. यामध्ये शक्यतो साय काढत असताना आपल्याला दूध जाऊ द्यायचं नाही, अगदी अलगद सायच काढायची, थोडंफार गेलं तर हरकत नाही. तो झाला एक महत्त्वाचा पॉईंट. त्यानंतर आपल्याला इथे साईमध्ये रात्रभर विरजण घालून दही ज्या प्रकारे विरजवतो तशा प्रकारे आपल्याला इथे ही साई विरजून घ्यायची आहे. आता इथे साई आपली विरजून घेतलेली आहे रात्रभर, त्यासाठी मी इथे बर्फाचे क्यूब टाकून थंडगार पाणी घेतलेलं आहे. तुमच्याकडे बर्फाचे क्यूब नसतील तर फ्रीजमध्ये 1 तासासाठी एक बाटली ठेवायची आहे. एकदम थंड पाणी करून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला इथे साईचं जे लोणी तयार करण्यासाठी वापरायचं आहे. तुम्ही जर अशा प्रकारे लोणी काढताना पाणी वापरलं तर तुमचं लोणी जे आहे ते छान तयार होतं, झटपट होतं, वेळ देखील वाचतो. आणि इथेच तर खरी सिक्रेट टिप्स आहे, कारण त्यानेच आपलं रवाळ मस्त टेक्चरवालं तूप तयार होतं. कारण यामध्ये जर आपलं काही थोडंफार दूध किंवा चरबी जर आपल्या तुपामध्ये राहिली तर ते तूप लवकर खराब होतं किंवा त्याचा वास येतो. लहान मुलं तर वास आलेलं तूप खात नाहीत, तर लहान मुलांनी सुद्धा आवडीने तूप खावं असं तूप बनवण्यासाठी अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत. तर इथे आपलं पहा लगेच थंड पाण्याने छान असं लोणी जुळून आलेलं आहे. आता हे लोणी आपण हाताने मस्त 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. पण तुम्हाला एक गोळा करून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल कितपर्यंत आपल्याला लोणी तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी छान गोळा तयार झाला पाहिजे, तो हातातून निसटला नाही पाहिजे. असं लुळलुळीत तूप न तयार करता असा छान गोळा तयार झाला की समजायचं आपलं लोणी एकदम परफेक्ट तयार झालं. तिथून पुढे त्यामधलं जे काही खराब निघलेलं ताक आहे ते काढून घ्यायचं. शक्यतो ते ताक खायला गोडसुद्धा लागत नाही, कडवट लागतं आणि जास्त दिवसाचं दूध असल्यामुळे त्यामध्ये ते ताक शक्यतो खाऊ देखील नाही. आता आपण इथे 3 पाण्याने स्वच्छ थंडच पण 3 पाण्याने हे लोणी जे आहे ते एकदम छान धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे भांडेसुद्धा तुम्हाला बघू शकता, आपण मोजक्या भांड्यामध्ये इथे तूप जे आहे ते कडून देखील घेत आहोत, कुठल्याही जास्त भांड्यांचा म्हणजे गोंधळ न घालता. आणि त्यातली त्यात भरपूर टिप्ससुद्धा मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा.
तर इथे थोडंसं स्पीडमध्ये आपल्याला हे तूप जे लोणी जे आहे ते हलवून घ्यायचं आहे. लोणी हलवल्यानंतर काय होतं, छान दाणेदार लोणी तयार होतं. इथे लोणी मी कडून घेतलेलं आहे. लो टू मीडियम गॅसवरती लोणी आपल्याला कडून घ्यायचं आहे. अजिबात तुम्हाला यामध्ये मी बेरी दाखवणार आहे. बेरी म्हणजे जे काही चरबी असते किंवा आपल्या दुधामधलं जे काही फॅट असतात ते खाली राहतात, तर ते म्हणजे पाहू शकता तुम्ही. तर छान असे ते एकदम लाल हुंद करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे तुळशीचे पानं घेतलेले आहेत 10 ते 15, हे यामध्ये घालायचे आहे. म्हणजे वनस्पती तूपसुद्धा आपल्या इथं छान तयार होतं. तर आता इथे आपल्याला हे तुपामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या तुळशीच्या पानाचा छान आपल्या तुपाला सुवास लागतो आणि तूप पटकन खराब होत नाही. त्यामुळे तुळशीची पानं अगदी आवर्जून घालत जा. सात्विक देवासाठी सुद्धा वापरायला तूप असं छान तयार होतं. मी तर नेहमी घालते, पण तुम्ही सुद्धा तुळशीची पानं घालायला अजिबात विसरत जाऊ नका. आवर्जून तुळशीची पानं घालायची. इथे आपण तूप तयार करून थंड करून घेतले. तर खालची बेरी पाहू शकता. बऱ्याच जण किंवा बऱ्याच जणांच्या तुपातला पदार्थांचा वाससुद्धा येतो, कारण ते व्यवस्थित तूप कडवल्या जात नाही. तर तुम्हाला पातेल्यात दिसतच असेल की एकदम लाल चॉकलेटी, डार्क चॉकलेटी कलरवर आपली जे खालची बेरी आहे ती आपण कडून घेतलेली आहे. तुम्हाला सुद्धा याच प्रकारे कडून घ्यायची आहे. आता हे पूर्ण तूप आपण थंड करून घेतलेलं आहे. तर गाळणीसुद्धा आपल्याला तारेचीच वापरायची आहे. इथे दुसरी गाळणी वापरू नका, कारण ती गाळणी खराब होते. वापरायला काहीच हरकत नाही, पण गाळणी खराब होणार नाही यासाठी आपल्याला ताराचीच घासणी म्हणजे गाळणी वापरायची आहे. तर इथे मी सगळं गाळून घेतलं, तुम्ही पाहू शकता अगदी आपली वरती राहिलेली बेरीसुद्धा एकदम डार्क चॉकलेटी कलर झालेला आहे. तर इथे आपलं तूप जवळपास अर्धा किलोच्या वरती झालेलं आहे आणि छान मस्त कलरसुद्धा आपल्या तुपाला जबरदस्त आलेला आहे. तर पाहू शकता तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवू शकता. ज्या टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे तेच सांगेल की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.